नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे बरं का. आणि पितृपक्ष चालू आहेत बरं का. तर माझ्या वडिलांचे चौदस ह्या दिवशी पित्र असतात बरं का, आणि तेच मी तुम्हाला शेअर करणार आहेत आज. तर वडिलांचं छान असं मस्त दर्शन घेऊन आणि पुन्हा देवाचं पण छान पद्धतीने दर्शन घेतलेलं आहे बरं का. आणि वडिलांना जे आवडतं त्या सगळे आयटम ठेवलेले होते बरं का. तर त्यांना आग्र्याचा पेठा, म्हैसूर पाक, त्यानंतर जे जे लागतं पितृपक्षासाठी सगळ्या शाकभाज्या, पोळीचं वगैरे सगळ्या गोष्टी आम्ही तिथं त्यांना ठेवलेलं होतं बरं का. आणि छान पद्धतीने हार पण लावलेला होता, बुक्का वगैरे लावला होता. त्यानंतर हे आमच्या आईची आई आणि त्यांचे वडील आणि माझ्या वडिलांचे वडील असे तिन्ही सोबत एक सोबत फोटो ठेवलेले आहेत बरं का.
इकडं बघ बेटा, वा छान. आराध्याला पण बुक्का लावते बरं का माझ्या. आज माझी ना आराध्या आप्पांच्या फोटोला छान असं दर्शन करणार बरं का. म्हणजे वा, देव बाप्पा कर बाय, देव बाप्पा कर आपलं आपण. हा सुखाचं ठेव बरं का आप्पा. बापरे, दे बाप्पा. हा आप्पा, दे बाप्पा. तू म्हण दे बाप्पा कर, तू कर, देव बाप्पा कर. मला लाव, मला लाव, गंध लाव, मला गंध लाव. बघू इथं गंध लाव. जर तू मामीला कसं गंध लावतं, मला लाव, मला लाव, लाव मला इकडं बघ, लाव मला. माझी आराध्या बघा आप्पा कशी गंध लावते. गंध लाव मग मला, मला गंध लाव. डोक्याला लाव, डोक्याला लाव ना, डोक्याला लाव. टीका लाव, इथं लाव, इथं टीका लाव, इकडं इथं लाव, अशी अशी लाव, लावा टीका लाव. बघा नाही टीका लावा बरं का आराध्या माझी कशी टीका लावते बघा. आराध्याने सगळं काळं काळं केलंय, बघू लावा टीका. दे बाप्पा माझी शिकवायची टीका. आराध्या माझी 1 वर्षाची झाली आहे बरं का, आणि आप्पांना 4 वर्ष झालेले आहेत. तर म्हणजे लक्षात ठेवण्यासाठी छान अशा आठवणी आहेत. चला आता आराध्या घेत आहे तो नंबर बरं का. आता आराध्या सगळ्या बुक्याचं वाट लावून त्यामुळे आता मी व्हिडिओ बंद करतो बरं का.
त्यांना पूर्ण 4 वर्ष कंप्लीट झाले बरं का. आता पूर्ण 5वं वर्ष स्टार्ट आहे. तर त्यांची आज मी पूजेसाठी घरी आलेले आहेत बरं का, माझ्या भावाच्या घरी. तर हे असं आमचं छान मस्त देवघर आहे बरं का. आरू जा बेटा, जा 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 आपल्या आपणच्या पाया पण जा बेटा जा. आणि आराध्य काय कोणाच्या पशी जात नाही बरं का, कारण की आराध्याला तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे आराध्य कोणाकडेच जात नाही. आराध्याला नवीन माणसं अजिबात आवडत नाही बरं का. तर बघा आता मस्तपैकी ह्या माझी आई आहे बरं का ही. आणि आरूला माझ्या टिक्का लावला. आराध्य बघू टिक्का लावला, वा वा छान. बघा कशी खेळती माझी. हां छान छान. बघा आता कसे बघा हे कसं मस्त असं छान. आणि इथं बघा आमची आजी पण आहे बरं का. इथं आमची ही आईची आई आहे आणि हे वडील आहेत बरं का. आणि हे माझ्या वडिलांचे वडील आहेत बरं का. तर त्यांचे पण फोटो येत आहे आणि माझ्या वडिलांचा फोटो आहे बरं का. तर मला ही आठवण करायची आहे माझ्या यूट्यूबमध्ये, म्हणून मी हा व्हिडिओ काढत आहे. तर सगळ्यांनी छान असा मस्त सगळ्यांनी बघा बरं का. आणि त्यांच्या खूप साऱ्या आठवणी आहेत.
बघा असं छान मस्त वडिलांचा होता. बघा आता आराध्या मला काढून पण देत नाही बरं का व्हिडिओ. बघा आता मस्त एकदम छान. माझ्या वडिलांचा एकदम स्वभाव एकदम शांत होता बरं का. कधी त्यांनी 5 बोटं पण आम्हाला उठवले नाही, एकदम मस्त असा. हाय, तर बघा आज मी आमच्या वडिलांचं 4 वर्ष कंप्लीट झाले आहेत बरं का. तर त्यांच्या तिकडं आलेले आहेत. तर आईची पूजा वगैरे चाललेली आहेत. तर आराध्या पण बघा किती छोटी आहे बरं का. वडिलांना 4 वर्ष कंप्लीट झाले आणि आराध्या 1 वर्षाची झालेली बरं का. तर ह्या मला आठवणी तयार करायच्या आहेत, त्यामुळं मी छान असा व्हिडिओ काढत आहे बरं का. तर हे आमचं देवघर पण आहे बरं का. आणि आमची माऊ पण बघा कशी पाया पडते बरं का आरो आपली. बघा छान पद्धतीने हां देवबाप्पा म्हणत आहे.
दे बाप्पा, तू कर हात जोड असे असे जोड.
हात जोड आराध्या, देवबाप्पा कर आपला देवबाप्पा, छान असं.
घे.
आणि ही माझी आई आहे बरं का, आणि ही आमच्या वहिनी आहेत बरं का.
दे बाप्पा. अर्ध्या असं.
आणि तुम्हाला मी वरती पण आमच्या बाकीचे पण फोटो दाखवते बरं का. हे बघा आमचे कसे छान स्वामी समर्थ आहेत बरं का माझे इथं. आणि ह्या भिंतीला बघा आमचे आजी आजोबा पण आहेत.
दे बाप्पा.
तर ही आमच्या आईची आई आहे बरं का. आणि इथं हे वडील आहेत मधले, आणि हे वडिलांचे वडील आहेत बरं का. तर पहिल्या काळात ब्लॅक अँड व्हाईट फोटो होते, त्यामुळे ते तसे फोटो आहेत. आणि हे असं छान मस्त असं लाव परत.
मला
हे बघा अर्ध्या बघा कशी लावते गंध <laughs> मामींना.
अय्यो, तुम्हाला
बघा बघा एकमेकींना कशा लावतात हे गंध.
तू लाव मला.
आणि आराध्याला बघा केवढीशी छोटी आहे, तिला काय कळत नाही, पण तरी कशी गंध लावते बघा मामीला.
परत लाव.
बघा परत कशी गंध लावते. अरे वा <laughs> बुक्का आहे आणि तिला असं हे करते.
पुस ना तू, पुस ना तू. यातून लाव, यातून लाव, याच्यात बोट बुडवून लाव.
लाव मला, लाव मला, लाव.
आईला पण लाव आराध्या, आईला लाव आपल्या, आईला लाव आपला टिक्का लाव आईला.
लाव
मामीला कसं लावते ते आईला, आईला
लाव, आई लाव,
लाव लाव मला.
लाव.
आई लाव.
बघा आईला नाही लावायचं, तिच्या बोटाला लागल्यानंतर तिला खावायचं वाटतं बरं का.
मला लाव, मला लाव.
आता वहिनींना एकदम परफेक्ट लावा.
आराध्या, मला लाव, मला लाव.
हां लाव. बघा हे कशी लावत आहे बरं का. बघा कशी लावते एवढीशी आमची छोटीशी आरू बघा कशी किती हुशार आहे.
अयो, तू सगळं काळं केलं मला. मी पण लावू?
कसं छान असं मस्त आहेत बरं का. तर असं छान मस्त बघा आराध्याला किती छान वाटतं, एकदम भारी मस्त. आणि त्यांच्या आठवणी अशा तयार करायच्या आहेत म्हणून मी हा ब्लॉग तयार करत आहे बरं का.
नाही करत.
तर तुम्ही पूर्ण हा ब्लॉग बघा, खूप तुम्हाला आवडेल, छान वाटेल. आणि तुमच्या पण असे कुणी फॅमिलीचे तुम्ही पण काढलेले असेल ब्लॉग तर नक्की शेअर करा. आपल्या ह्या मी आणि यूट्यूबमध्ये सगळ्या मी आठवणी तयार करत आहे बरं का. बघा आराध्याला, आराध्या तर माझी खूप खुश आहे बरं का आज, परंतु ती कोणाकडे जात नाही आणि तेव्हा तिला काडीपेटी घ्यायची आहे. <laughs> आरू इकडे बघ बेटा, आरू इकडे बघ, आरू. आणि बघ आराध्या, आराध्याला गंधगोळी खावाशी वाटते. आरू इकडे बघ, ए आरू इकडे बघ ना.
इकडे बघ अरे.
हो बघा ती मामींनाच म्हणत आहे बरं का काय म्हणून.
हा काय मला लाव टीका.
बघा आता दोघांची कशी बोलणं चालू आहे बघा.
तुला लावू? तू मला लाव.
छान पोळ्या बिळ्या छान असं सगळ्या शाकभाज्या केलेल्या आहेत बरं का. पापड वगैरे सगळं असं, भजे, गुलगुले, त्याच्यानंतर उडीद वडा, वडी कढी सगळं बनवलेलं आहे बरं का. असं मस्त छान बघा, असं भारी एकदम सगळं मस्त अशा छान पोळ्या. तर सगळेजण जेवण उठलेले बरं का, परंतु आता मी राहिलेले म्हणून म्हणलं चला आता आपण ही पण गोष्ट घेऊया त्याच्यामध्ये.